आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तळ कोकणानंतर रत्नागिरी जिल्ह्यामधली नगरपंचायत नगरपालिका निवडणुकांचं कव्हरेजसाठी मुंबई तक आज रत्नागिरीमध्ये आलेला आहे आणि इथे खास करून इथूनच येणारे आमदार आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री uday samant यांचं विशेष लक्ष आहे. थोड्याच वेळामध्ये इथे सभा सुद्धा पार पडणार आहे, पण तत्पूर्वी आपण या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांशी आणि त्यांचे समर्थक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य पातळीवर आपल्याला बऱ्याचदा यांच्यामध्ये भांडणं सुद्धा पाहायला मिळतात. स्थानिक पातळीवर काय चित्र आहे ते समजून घ्यायचं आहे. त्यांचे तीन उमेदवार सुद्धा आहेत इथे, त्यांच्याशी पहिले संवाद साधूया. काय इथल्या मूळ समस्या आहेत आणि तुम्ही काही तुमच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी होती वगैरे का? कारण की आम्ही आता उद्धव ठाकरेंच्या गटाकडनं सुद्धा प्रचारातनं आलेलो आहोत. त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही या शहरामध्ये अनेक समस्या आहेत, इतके वर्ष सुद्धा तुमच्या सगळ्यांची सत्ता राहून.
खरं पाहायला गेलं तर रत्नागिरीचा विकास आता खूप चांगल्या प्रकारे होतोय. आज रत्नागिरीची स्मार्ट सिटी करण्यासाठी सन्माननीय पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांनी चारशे कोटीचा निधी आणलेला आहे आणि सगळी कामं सुरू झालेली आहेत, काही कामं कार्यान्वित आहेत आणि याच्यासाठी जो रत्नागिरीकडे पर्यटक येईल त्या पर्यटकाला इथे पर्यटक आल्यावर चांगल्या प्रकारे चार दिवस राहून त्याला खूप काही चांगलं बघण्यासारखं अनेक ठिकाणं झालेली आहेत. शिवसृष्टी किल्ल्यावर खूप छान झालेली आहे.
रत्नागिरीमध्ये उलट शिवसेना भाजप एकत्र आहे आणि इकडे महाविकास आघाडीत फूट पडली. काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र लढतायत. स्वाभाविकपणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची इथे ताकद जास्त आहे मनसेच्या पेक्षा आणि म्हणूनच त्यांचे उमेदवार इथे सगळे आलेले आहेत. आपण त्यांचा प्रचार सुद्धा पाहणार आहोत आणि त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत काय आहे इथली नेमकी परिस्थिती. तुम्ही सुद्धा उमेदवार आहात, तुम्ही उमेदवार आहात, पहिले तुमच्याकडनं समजून घ्यायचंय काय तिथल्या समस्या आणि तुम्हाला कितपत विश्वास आहे की एवढे सगळे आता ही अशी तिरंगी चौरंगी लढत असताना तुम्ही जिंकून याल.
अ, मी प्र- प्रभाग क्रमांक पाच ब मधून उभी आहे आणि अ, आमचा भर जास्तीत जास्त स्वच्छतेवर असेल, कारण आत्ताची जी परिस्थिती म्हणजे लोकांना सरळ चालता सुद्धा येत नाहीये रस्त्यानी, तर त्याच्यासाठी आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असतील.
तुम्ही ज्या वेळेला प्रचाराला जाताय तर मधल्या काळामध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत, म्हणजे शेवटची निवडणूक दोन हजार अठराला झाली आहे, तर त्याबद्दल काही लोकांमध्ये सोळामध्ये झाली आहे, जवळपास दहा वर्ष झाली आहेत मधल्या काळामध्ये, तर त्याबद्दल लोकांमध्ये काही राग आहे? मधल्या काळात नगरसेवकच नव्हते.
जरी नगरसेवक नसले तरी आमच्या महायुतीचे पदाधिकारी आम्ही स्वतः वैयक्तिक लोकांपर्यंत पोहोचत होतो आणि लोकांचे जे काही समस्या आहेत त्या आम्ही मांडत होतो, हे ते पूर्ण करायचा प्रयत्न करत होतो आम्ही. तसंच ज-, जरी प्रशासन असला तरी आम्ही लोकांपर्यंत त्यांच्या ज्या काही योजना वगैरे आहेत, सरकारी योजना आहेत, त्या आम्ही त्यांना लोकांना सांगत होतो. त्यामुळे लोकांचं कुठेही नाराजी असा ह्या प्रभागात नाही आहे.
मला सांगा, लोक तुमच्याकडे जातात त्यावेळेला काय म्हणतात?
सगळ्यांना आता स्वच्छ रस्ते हवेत आहेत, स्वच्छ प्रभाग हवा आहे आणि बाकी स्वच्छ प्रभाग असेल तर रोगराईची म्हणजे शक्यताच होणार नाही, कारण आता जे डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ठिकठिकाणी कचरा वगैरे आहे, त्याला खूप लोक कंटाळलेले आहेत आणि रस्त्यावर खड्डे तर बघायला नको, चालता सुद्धा येत नाहीये लोकांना.
पण खरोखर असं वाटतं इथल्या स्थानिक मूळ मुद्द्यांवर, स्थानिक मुद्द्यांवर निवडणुका होतील?
हो हो
होतील आम्ही ते मुंबईत पाहतोय की मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये ऑलरेडी हिंदू मुस्लिम मुद्दे आले आहेत, भाषेचे मुद्दे आले आहेत, स्थानिक मुद्द्यांबद्दल कोणी बोलत नाहीये.
होतील होतील. आता नाही नाही तसं म्हटलं तर आमच्या बरोबर सगळे आहेत, आमच्यात मतभेद नाहीये आणि हिंदू मुस्लिम हे सगळे आम्ही एक आहोत, त्याच्यामुळे हा मुद्दा येणार नाहीये.
नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लोकांशी जेव्हा भेटता काय सांगतात लोक? काही राग आहे का जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात वगैरे काही बोलतात लोक?
आहे ना, तो राग दोन तारखेला दिसेलच आणि तीन तारखेला विजय निश्चितच आहे.
कुठल्या मुद्द्यांवर राग आहे?
अ, मुद्दे जे आहेत ते लोकांचं तर असं जनरल आहे की रस्ते, पाणी, आपलं कचरा असेल, अ, त्याच्यावर तर लोकांचा राग आहेच की गटार योजना आली होती, भुयारी गटार योजना दोन हजार अकरा साली, पण ती अजून पूर्णत्वास आलेली नाहीये. त्यामुळे ग- गटारही दिसतच नाही. त्यामुळे जे ड्रेनेजचं पाणी आहे किंवा पावसाचं जे पाणी येतं ते फ्लो रस्त्यावरूनच होतंय. त्यामुळे तो एक मुद्दा आहे आणि वेगवेगळ्या प्रभागात वेगवेगळे मुद्दे आहेत. त्यामुळे ह्याच्यावर तत्कालीन जे राज्यकर्ते होते त्यांनी काय केलंय आणि ते आता म्हणतायत की आम्ही करून दाखवू, मग दहा वर्ष तर त्यांची सत्ता होती, मग त्यांनी ते करायला पाहिजे होतं. जे आता ते म्हणतायत, कालच्याच बाईटमध्ये त्यांनी म्हटलंय की आम्ही पुढच्या एक वर्षात करू. असं नाही हो, तुम्ही जर म्हणताय आम्ही दहा वर्षाचे अनुभवी आहोत तर तुम्ही दहा वर्षापूर्वी करायला पाहिजे होतं, पुढच्या एक वर्षात करू हे त्याच्यावरच उत्तर नव्हतं.
तिकडे जे प्रचार करतात त्याच्यामध्ये होतं की कचऱ्याची समस्या आहे, डास खूप आहेत, ही जी मूळ पालिकेची कामं आहेत त्याच्याबद्दल तक्रारी.
कचऱ्याची समस्या वगैरे या खूप चांगल्या प्रकारे याचं निचरण होत आहे. आणि खरं सांगायचं तर घनकचरा प्रकल्प हा का राहिला तर ज्या ज्या ठिकाणी घनकचरा प्रकल्पासाठी जागा बघितली होती तेथील स्थानिक लोकांचा विरोध झाला, त्यामुळे घनकचरा प्रकल्प प्र, प्रलंबित राहिला. परंतु रत्नागिरीतली महाराष्ट्रातली रत्नागिरी नगर परिषद ही एकमेव अशी नगर परिषद आहे की ना त्या नगर परिषदेसाठी एम I D सीने विनामूल्य जमीन दिलेली आहे आणि कचरा प्रकल्प आता लवकरच सुरू होतोय. बाकी त्याची सगळी प्रोसेस झालेली आहे आणि लवकरच घनकचरा प्रकल्प सुरू होतोय आणि अतिशय सुंदर शहर जे कचरामुक्त आहे ते लवकरच रत्नागिरीकरांना बघायला मिळेल.
तुमच्या विरोधकांना गॅरंटी नाहीये परत निवडून यायची. आम्ही पाहतोय uday samant यांच्या फेऱ्या खूप वाढल्या तिकडे परत एकदा.
बघा ना, आमच्याकडे कोणी मंत्री नाहीये, आमदारही नाहीये, आम्ही प्रचार करतोय, त्यामुळे त्यांना भीती असावी, समोरचे निवडून येतील, त्यामुळे त्यांच्या फेऱ्या वाढल्या असाव्यात.
का गरज नाही इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कोणी मुंबईवरनं आणण्याची?
uddhav thackeray स्वतः मार्गदर्शन करून सगळ्या उमेदवारांना अ, मार्गदर्शन करतायत. त्याच्यामुळे बाळमाने साहेब आहेत, त्यांच्यावर जी जबाबदारी.
नाही नाही मुद्दा काय आहे, uddhav thackeray किंवा अजून कोणी मुंबईहून नेते आणण्याची गरज नाही लागत. त्या म्हणतायत तसं की uday samant आहेत तसे रत्नागिरीचेच आमदार, पण तरी सुद्धा त्यांना इथे ठाण मांडून बसावं लागतंय. तुम्हाला गरज नाही वाटत आहे मुंबईहून सुद्धा आपले नेते बोलवायची?
अजून बघा, अजून आठ दिवसाचा कालावधी आमच्या निवडणुकीसाठी आहे. आमच्या पक्षाकडून वरिष्ठ लेवलचे नेते प्रचारासाठी येतील, शंभर टक्के येतील.
शिंदेच्या शिवसेनेची इथे ताकद दिसून आली ना विधानसभेला, आता तुम्ही ती कशी मोडीत काढणार?
नाही, शंभर टक्के दिसून आली, ते निवडून आले, विजय झाला. तरीसुद्धा जे कडवट शिवसैनिक होते, निष्ठावंत शिवसैनिक होते, त्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या जीवावर आमचे माजी आमदार बाळासाहेब माने यांना बहात्तर हजार मतं पडली. काही असेल, काही मुद्द्यावर झाला असेल, पण बहात्तर हजार मतं आम्हाला निष्ठावंत शिवसैनिकांच्या जीवावर आमच्या आम्हाला शिवसेनेला मिळाली.
भाजपकडे येते परत एकदा की राज्य पातळीवर आम्हाला खूप भांडणं असलेली पाहायला मिळत आहे, स्थानिक पातळीवर त्याचा काही परिणाम होतोय का एकत्र युतीत लढताना?
रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करता रत्नागिरीमध्ये उत्तम पद्धतीने युतीचं समन्वय झालाय आणि जागा व्यवस्थितपणे वाटल्या गेल्या आहेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करता अशा प्रकारचा कुठचाही विसंवाद युतीमध्ये नाही.
म्हणजे राज्य पातळीवर तिकडे आम्हाला दिसतंय की शिवसेनेचे मंत्री बहिष्कार टाकतायत, मग एकनाथ शिंदे दिल्लीत जात आहेत, शहांसोबत एक बैठक होतीये, नाराजी त्याच्यातनं दिसून येते, या सगळ्याची काहीच चर्चा नाही इथे?
नाही, चर्चा बातम्यांची तर होतच असते, पण त्याचा परिणाम इथल्या युतीच्या एकजिन्सीपणावर अजिबात झालेला नाही.
तुम्ही लोकांमध्ये जाता त्यावेळेला लोक याबद्दल काही बोलतात?
नाही, लोक व्यवस्थितपणे बोलतात का अशासाठी आहे की आमचे पालकमंत्री सक्षम आहेत आणि भरपूर निधी त्यांनी रत्नागिरीसाठी आणलेला आहे आणि स केंद्र आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्यामुळे नागरिक खुश आहेत.
म्हणजे इथे शिवसेनेचे पालकमंत्री असून सुद्धा भाजपच्या लोकांमध्ये कुठलीच अस्वस्थता नाही?
नाही, शंभर टक्के नाही.
नाही
नाही, अजिबात अस्वस्थता नाही. आणि परत आम्हाला आमचे भारतीय आपले रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा अ, वेळोवेळी प्रत्येक वेळी सम- आम्हाला मदत करत आले, त्यामुळे आम्हाला तसं काही अ, असमाधानकारक असं काही झालेलं नाही. आम्ही सगळे अ, समाधानी आहोत.
मग ही चर्चा कोण करत असतं की uday samant आता पुढचे जाऊन उपमुख्यमंत्री होतील, या सगळ्या काही येतात तुमच्यापर्यंत चर्चा?
नाही, या चर्चा राजकीय होतच असतात. या गोष्टींकडे किती लक्ष द्यायचं याचा विचार सुज्ञ जनता चांगल्या पद्धतीने करते. त्यामुळे या अशी जी काही नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा जो प्रयत्न होतो त्याच्याकडे फार काही जनता लक्ष देत नाही. आणि जर uday samant उद्या उपमुख्यमंत्री बनले तर रत्नागिरीकर म्हणून आम्हाला आनंदच होईल.
आनंद होईल.
हो, नक्की आनंद होईल.
मग हे वरती जेवढी भांडणं सुरू असतात त्याचा तुमच्या इकडच्या ह्याच्यावर काहीच परिणाम होत नाही? तुम्ही एकत्र बसता, भेटता तेव्हा?
अत्यंत अत्यंत एकजिन्सी पद्धतीने इथलं काम चालू आहे. जागा वाटप उत्तम पद्धतीने झालेलं आहे आणि सर्व कार्यकर्ते आता इथला माहोल तुम्ही पाहत असाल, जवळजवळ पाच वाजताची सभा होती, आता जवळजवळ पावणे सात वाजत आले तरी एवढ्या उत्साहात लोक इथे आहेत. याच्यावरून या युतीचा एकजिनसीपणा सहज लक्षात येतो आणि नक्की असं आहे की आमच्या उमेदवार आणि सर्वच उमेदवार ज्या पद्धतीने N D A ninety percent strike रेटने सगळ्या निवडणुका जिंकतोय, त्याच पद्धतीने रत्नागिरीतली निवडणूक आम्ही बहुसंख्य नगरसेवक हे विजयी होतील. नगराध्यक्षाच्या उमेदवार आजपर्यंत जेवढं मताधिक्य मिळालं नाही एवढं अधिकचं मताधिक्य घेऊन विजयी होतील.
पहिलं म्हणजे महाविकास आघाडी आहे. आमच्या महाविकास आघाडीमध्ये चार हे राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाचे उमेदवार देखील आहेत, एक इंडियन नॅशनल काँग्रेसचा उमेदवार आहे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये महाविकास आघाडी आहे. आमच्याबरोबर घटक पक्ष देखील आहेत, त्यात बसपाच्या एक आमच्या उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक एक मधनं, आणि त्यामुळे महाविकास आघाडी ही तुटलेली नाहीये. महाविकास आघाडी रत्नागिरीमध्ये आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीमध्ये फक्त दोनच पक्ष आहेत, भाजप आणि शिंदे गट. त्यामुळे त्यांची राष्ट्रवादीची वेगळी लढत होते. त्यांचे राष्ट्रवादीचे दहा उमेदवार अजितदादा पवार गटाचे, प्लस एक नगराध्यक्षाचा उमेदवार देखील इथे उभा आहे. त्यामुळे महायुती आहे की नाही हे आपल्याला विचारायला पाहिजे.
पण मग मी इथे आल्यावर सगळे जे पेपर वाचले त्याच्यात ते लिहिले आहे की ते कीर जे आहेत त्यांनी घोषणा केली की काँग्रेस राष्ट्रवादीचं जमत नाहीये आणि म्हणून आम्ही वेगळे लढणार आहोत.
त्याच्यावर काल आमच्या पक्षाची पत्रकार परिषद झाली, त्याच्यावर आम्ही कीर साहेबांबद्दल माफी देखील मागितलेली आहे बाळासाहेब मानेंनी, आणि त्यांचे शहर प्रमुख राष्ट्रवादीचे काल उपस्थित होते आमच्या पत्रकार परिषदेमध्ये. त्यामुळे महाविकास आघाडी ही अजून रत्नागिरीमध्ये आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं की उद्धव ठाकरेंची सेना ही काँग्रेस राष्ट्रवादीचे जिकडे जागा आहे तिथे सुद्धा उमेदवार उभी करते आणि ह्याच्यामुळे फसवणुकीच्या गोष्टी घडतात.
हे बघा, आता महाविकास आघाडी ज्या वेळेला आमच्या जागा वाटप झाल्या त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला पा सहा आणि काँग्रेसला म्हणजे पंजाच्या याच्यावर तीन अशा जागा आम्ही त्यांना दिली दिल्या. थोडंसं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा असला ज्या ठिकाणी आहे, आमचा उमेदवार आहे आणि ज्या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेरा आणि प्रभाग क्रमांक सोळामध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत तिथे आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह असा होता की जर आपण एकत्र राहिलो किंवा आपण जर उमेदवार मागे घेतला तर आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला धोका होऊ शकतो. त्या अनुषंगानं आम्ही मैत्रीपूर्ण लढत म्हणा किंवा काय थोडंसं त्या बाबतीत असं झालं की गैरसमज झाले असतील, त्याबद्दल आमचे शिवसेनेचे उपनेते बाळासाहेब माने यांनी काल पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आमची आघाडी आहे.
आता आम्ही कणकवलीतनं सिंधुदुर्गातनं आलो, ते तर म्हणतायत की उद्धव ठाकरेंचा फक्त रत्नागिरीतनं अख्ख्या कोकण पट्ट्यातनं एकच आमदार आला.
नाही, काय झालं, गेल्या विधानसभेच्या वेळेला थोडीशी गल्लत झाली. आमच्यातले काही लोक नालायक निघाले, गद्दार निघाल्यामुळे थोडंसं आम्ही अ, त्यावेळेला बॅकफूटवर गेलो. पण ते आता अशी परिस्थिती होणार नाही. ह्या वेळेला नगराध्यक्षसह आमचा बहुमतही शंभर टक्के येणार.
आहे ताकद खरंच कशी आहे सांगा.
आहे, कारण जो सर्वसामान्य कार्यकर्ता ह्या जागेवरच असल्या कारणानं बाळासाहेब काही जण जे गद्दार होते ते निघून गेलेले आहेत.
आताच तर ते म्हणाले की ते गद्दार होते काही जण.
आणि जे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत ते जाग्यावर आहेत आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या शिवसैनिकामध्ये काय ताकद आहे ते येत्या निवडणुकीत आम्हाला दिसून येईल.
मग ज्यांना गद्दार म्हटलं ते कणकवलीत आता परत प्रिय झाले.
ना ते आता काय वरच्या स्तरावरचा विषय आहे, तो आमचा विषय सर्वसामान्य माणसाचा विषय नाही.
बरोबर आहे. असं आहे, सर्वसामान्य माणसं म्हणजे जेव्हा याच्या बातम्या होतात तेव्हा तो लोक हा विचार करणार ना. आता तिकडे कणकवलीमध्ये टीका करायला सुरुवात केली आहे भाजपने की तुम्ही ज्या शिंदेना शिव्या घातल्या
सध्या तरी आम्ही आता लक्ष आमच्या रत्नागिरीवर केंद्रित केलेलं आहे. त्याच्यामुळे इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात काय होणार आहे याच्याशी आम्ही सध्या तरी त्याच्याशी काही दखल आम्ही घेणार नाही. आम्ही आमची रत्नागिरी कशी पुढे जाईल या दृष्टीने आम्ही आता प्रयत्नात आहोत.
इथे तुम्हाला मग फोडाफोडीची गरज नाही बसत, जसं आम्ही मुंबईत पाहतोय उमेदवार फोडले जात आहेत.
नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही, शिवसेनेचे भाजपात नाही, भाजपाचे शिवसेनेत नाही, गरजच भासत नाही.
नाही नाही.
नाही, अजिबात गरज भासलेली नाही. ज्या ठिकाणी असं आवश्यक वाटलं की एखादा उमेदवार निवडून दुसऱ्या त्या प्रभागातनं येईल, त्यावेळेला आम्ही एकमेक एकमेकाबरोबर चर्चा करून आम्ही एक्सचेंज उमेदवार केले. दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला दिले.
दिलेत म्हणजे ठरवून दिलेले आहेत, फोडाफोडी नाही.
हो, ॲब्सोल्यूट दिले, ठरवून दिले, फोडाफोडीने नाही, ठरवून दिले. इतका एजन्सीपणा इथल्या युतीमध्ये आहे.
का बरं तो तिथले मग मुंबईत का नाही दिसत आहे आम्हाला, ठाणे जिल्ह्यात?
मुंबईतला एक लक्षात घ्या, प्रत्येक कार्यकर्त्यांची मानसिकता वेगळी असते. इथल्या पालकमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आमच्याबरोबर सगळ्यांबरोबर समन्वयाचं धोरण ठेवलेलं आहे, भारतीय जनता पार्टी त्याचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते यांचं गेली पाच वर्ष दहा वर्ष हे सातत्याने एकत्र काम केलेलं असल्यामुळे अत्यंत एजन्सी पद्धतीने हे सगळं चालू आहे.
इथे काही शिवसेनेचे पण आहेत, तुम्ही पुढे या, मला शिवसैनिकांशी पण बोलायचंय. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जेलप होताय भाजपसोबत इथे, इथे काही इश्यू नाही?
हो, काही इश्यू नाही.
काहीच नाही.
नाही नाही, खूप खेळीमेळीने आम्ही प्रचार करतोय. काल आज तीन दिवस झाले प्रचार चालू आहे. खूप खेळीमेळीने अगदी चांगल्या प्रकारे प्रचार होतोय.
मग वरती का भांडण सुरू आहेत?
वरती ते वरच्या लेवलला ते आहे, तिकडे महाराष्ट्र लेवलला तिथे आपण आपण तेवढे मोठे नाही होत ना त्यांच्याबरोबर क- बोलायला.
पण म्हणजे वरती जरी भांडणं झाली त्याच्यामध्ये एकमेकांचे चेहरे पाहिले जात नाहीत, इतकी भांडणं झालेली आहेत, खाली काहीच परिणाम नाही.
येस, काही अजिबात काही नाही, काही नाही.
तुम्हाला इथून पुढे सुद्धा भाजपसोबत राहायला आवडेल?
येस येस, आवडेल.
तिकडे आम्हाला कणकवलीत असे शिवसैनिक भेटले जे म्हणाले की भाजपपेक्षा ठाकरे बरे.
नाही नाही, भाजपा इथे आम्हाला चालेल.
अच्छा,
येस, रत्नागिरीसाठी आम्हाला चालेल.
पण तुमची महायुती आहे, मग आम्हाला असं एकरंग झालेले का नाही मिळत? तुम्ही एका जिल्ह्यात तुमची ठाकरेंसोबत युती होते, एका जिल्ह्यात तुमची भाजपसोबत युती होते.
कसा आहे, हा स्थानिक लेवलला विचारण्यासारखा प्रश्न नाही, हा राज्यस्तरावरचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणताय हे फेक नॅरेटिव्ह आहे. आज मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय अशा प्रकारच्या बातम्या चालवल्या जातात, त्यात कोणताही तथ्यांश नाही.
पण आम्ही हे पाहिलं ना की मंत्री गेले नव्हते तिकडे.
नाही, या बातम्या पसरवल्या जातात, याच्यामध्ये तथ्यांश काहीही नाही.
आता uday samant यांचं आगमन होत आहे, त्यामुळे आपण बघूया की तिकडे त्यांचं आगमन कसं होईल.
सर, हे बोलता बोलताच फक्त सांगा, कितपत किती सीट आणाल रत्नागिरी?
आता पहिलं वातावरण तुम्ही बघितल्यानंतर तुमच्याच लक्षात आलं असेल किती जागा येतील. सगळ्याच्या सगळ्या जागा जिंकू आम्ही आणि नगराध्यक्ष.
तर तुमच्या कार्यकर्त्यांशी बोलत होतो, राज्यात भांडणं सुरू आहेत पण इथे काही दिसत नाही, कसं काय जुळवून आणलंय?
नाही, आमचे आमचे आहेत ना भाजपाचे समन्वयक या ठिकाणी आहेत, मी आहे. त्याच्यामुळं वंदनीय बाळासाहेबांनी प्रमोद महाजन साहेब आणि मुंडे साहेब असताना जी केलेली युती होती ती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही टिकवलेली आहे.
पण इथे तेच सांगत होते की तुम्ही इथे फार समन्वयाने उमेदवारांची अदलाबदल केलेली आहे, तेच ठाणे जिल्ह्यात पाहायला मिळत नाही, तिथे फोडाफोडी सुरू झालेली आहे, ते हे कसं जुळवून आणलं?
नाही, आता फोडाफोडी बंद झालेली आहे. आता सगळे एक दिलानं काम लागा कामाला लागलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांनी असं काही सांगितलेलं आहे विशेष?
नाही, मुख्यमंत्र्यांनी जे काही सांगितलं ते मी परवा पत्रकार परिषद घेऊन देखील सांगितलेलं आहे की भाजपाचे कार्यकर्ते किंवा माजी पदाधिकारी हे शिवसेनेनं घ्यायचे नाहीत आणि शिवसेनेचे पदाधिकारी भाजपानं घ्यायचे नाहीत, अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांची आणि आमच्या नेत्यांची पण आहे.
मग इथे तुम्हाला आता कुठलीच अडचण नाही आहे स्थानिक पातळीवर शिवसेना भाजपमध्ये, जी आम्हाला कणकवलीत पाहायला मिळते.
आपण तुम्हाला तीन तारखेचं मी निमंत्रण देतो, रत्नागिरी नगरपालिकेच्या विजयी मेळाव्याला आपण यावं.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते uday samant आणि त्यांना विश्वास आहे की ते इथे जास्तीत जास्त जागा आता निवडून आणतील. तर इथे नेमकं काय होतं हे तुम्हाला तीन तारखेला सुद्धा मुंबई तकवर पाहायला मिळणार आहे. तुर्तास आता इथेच थांबतोय, बघत राहा मुंबई तक.